आज मी ठरवलं, मस्त जास्वंदीची फुलं भरपूर होती तर सरबत करूया म्हटलं आणि मी घरी केला आणि म्हटलं आता शेअर पण करूया, कोणाला आवडला तर करून पितील ह्यासाठी. तर मी इथे जास्वंदीच्या फुलांचा सरबत केला आहे. छान असा सरबत झाला आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही कलर मिक्स नाही केलेला आहे. हा सर्व जास्वंदीच्या फुलांचाच कलर आहे किंवा कोणते इफेक्ट लावले नाही आहेत, मी कलर चेंज नाही केलेला आहे, आहे तोच आहे. तर इथे मी आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आता मी इथे व्हिडिओला सुरुवात करते. तर मी इथे सब्जा घेतलेला आहे, तो आधी आपण भिजत करून घेऊया. भिजायला 15-20 मिनटं तरी जातील त्यासाठी. तर आता मी ही इथे फुलं घेतलेली आहेत, खूप फुलं फुललेली, तर म्हटलं बघूया सरबत करून. तर मी आधी धुवून घेतलेली होती फुलं, पण आता पुन्हा म्हटलं एकदा तुम्हाला दाखवूया धुवून, म्हणून मी पुन्हा धुवायला घेतलेली आहेत. खूप मस्त फुलं फुललेली, देवाला भरपूर फुलं झालेली. तर म्हटलं थोडंसं सरबत करून बघूया. याआधी मी सरबत केलेला 1-1.5 वर्षापूर्वी. तर आता म्हटलं पुन्हा वेगळ्या पद्धतीने करून बघूया. तर आता मी इथे पाकळी पकळी काढून घेत आहे आणि मधला जो दांडा आहे तो मी काढून टाकणार आहे, घेणार नाही आहे, फक्त पाकळ्या घेणार आहे फुलांच्या. तर कारण तो नाही घेतला कारण थोडंसं तुरट तुरट लागतो सरबत, मग म्हणून ते मधला काढून टाकायचं आहे ते आपल्याला. तर सर्व मी याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता मी इथे 1-1.5 इंच एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तो आपण पाणी 1 ग्लास ठेवलेलं, मी 1 ते 1.5 ग्लास ठेवलेलं, तर त्याच्यामध्ये आता हे किसून टाकलेलं आहे मी. इथे अर्धा चमचा एवढं जिरं घेतलं आहे, ते पण पाण्यामध्ये टाकून घेत आहे. आणि बडीशेप घेतलं आहे, बडीशेप जास्त टाकली तरी चालेल, पण मी अर्धा चमचा टाकलेली आहे. आणि आता इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. गरमीला गरमी मारते म्हणून त्यासाठी मी काळी मिरी पण घेतलेली आहे. आणि धण्यापासून शरीराला खूप थंडावा हे भेटते, कोणत्याच प्रकारचा किंवा लघवीचा वगैरे त्रास होत नाही. आणि होत असेल तर धण्या जिऱ्याचं पाणी करून पण पिऊ शकता तुम्ही. आता मी इथे पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. पाकळ्याचा कलर लगेच चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाणी आटवायचं आहे, मंद आचेवरच सर्व हे करायचं आहे आपल्याला, खूप उकळवायचं नाही आहे. तर मी इथे मंद आचेवरच ठेवलेलं आहे. तर कलर मस्त निघालेला आहे, छान असा पाहू शकता तुम्ही. कोणताही कलर केमिकल असं वापरलेलं नाही आहे मी, हा सर्व जास्वंदीच्या फुलांचाच कलर आहे.
तर मंडळी, तुम्ही सरबत कोणत्या प्रकारे करता तो सांगा. हा सरबत मी जो केला आहे तो गरमीसाठी खूप लाभदायक आहे. तर आता इथे मी एक वाटी एवढं गूळ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. तुम्ही पाहिजे असल्यास साखर पण टाकू शकता, पण गरमीमध्ये होता तेवढं गूळ किंवा खडीसाखरच वापरायची आहे सरबत कोणते बनवायचे असतील तर. तर मी इथे माझ्याकडे गुलाबाच्या फुल झाडावर गुलाबं आलेली दोन, ती पण मी टाकले. त्याच्यामुळे पण थंडावा भेटतो आपल्या शरीराला आणि हा सरबत आपल्या स्किनसाठी खूप लाभदायक आहे आणि शरीर पण स्वस्थ एकदम ठेवते. त्याच्यासाठी तुम्ही कधीही हा सरबत एनीटाईम करून पिऊ शकता. तर इथे मी आता अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, जास्त नाही, तुम्हाला केवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. आणि एक लिंबू घेतले आहे, त्याचा मी डायरेक्टच कलर पिळून टाकत आहे, सॉरी कलर इथे रस टाकत आहे मी पिळून. एक लिंबू अख्खं मी पिळून टाकलेला आहे, त्याने अजून एक उत्तम चव वेगळ्याच पद्धतीची येते त्याच्यामुळे. तर आपला सरबत मस्त तयार आहे. तर इथे मी गाळून घेत आहे. काय चुकलं असल्यास तर मला तुम्ही सांगू शकता, कारण मी पण नवीनच आहे यूट्यूबच्या जगामध्ये. तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही, त्याचा मला राग येणार नाही. फक्त वाईट काय सांगू नका, वाईट काय बोलू नका, हीच विनंती तुम्हाला. तर इथे मी सरबत मस्त एक ग्लास असं भरलं आहे. ह्या एका ग्लासामध्ये 4 ग्लास वाढवले मी पाणी टाकून. तर मस्त अशी सरबत झालेला आहे आपला. तर तुम्ही सरबत कसा बनवता तो मला सांगा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी अशा सरबत किंवा काही रेसिपी शेअर करते मी. तर आवडल्यास बघा तुम्ही, नाही आवडल्यास नाही बघितली तरी राग नाही. तर इथे मी बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहे. सरबत मला ओतताना येत आहे आणि त्याच्यामध्ये सब्जा टाकून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा आपला सरबत एक ग्लास झालेला आहे आणि कलर पण छान आलेला आहे. प्यायला पण एवढा अप्रतिम लागला, खूप छान लागला सरबत. तर एकदा तुम्ही नक्की करा. धन्यवाद.